नमस्कार, मी ऋतुजा सदाफुले, तुमचीच लाडकी अकलूजची मैना, लावणी सम्राज्ञी. आम्ही 2 डिसेंबर ह्या दिवशी निघालेलो आहे श्री गुरुदेव दत्त जयंती साजरी करण्यासाठी, पदयात्रेसाठी. तर तुम्ही बघू शकता, मागं आमची दिंडी आहे आणि आम्ही पदयात्रा पहाटे 5 वाजल्यापासून स्टार्ट केलेली आहे. तर I hope माझ्याकडून जेवढं होता येईल एवढं मी आत्ता व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला आमची पदयात्रा कशी आहे ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही माळशिरस ते गाणगापूर ह्या ठिकाणी आम्ही पदयात्रा करत आहोत. तुम्ही बघू शकता.
दर्शन.
दर्शन मी तुम्हाला नक्कीच देणार आहे. चला. जय गुरुदेव दत्त म्हणा, व्हिडिओ चालू आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे आमचे भाऊ अण्णा साहेब.
नमस्कार नमस्कार. नियोजन आहे आमच्याकडे.
हे आमचे दिंडीचे दादासाहेब माळशिरसकर, हे दिंडीचे मेन आहेत आणि ह्या गोरेताई ह्या बारामतीच्या आहेत. तर अशी आम्ही पदयात्रा केलेली आहे. तर दिंडीचे मेन मानकरी हे दोघं जण आहेत आणि मी यांची बहीण आहे. आणि हे आमचे भजन कीर्तन करणारे बापू काटकर यांचं नाव आहे. आणि हे दादा आहेत माळशिरसचे. तुम्ही बघू शकता.
दर्शन.
दर्शन घेऊ शकता.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे आमचे राहुल वाघमारे सर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
पदयात्रेला आम्ही निघालेलो आहोत.
नमस्कार मित्रांनो. तर आपल्या लाडकी अकलूजची मैना ऋतुजा सदाफुले हिला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
तुम्ही दर्शन घेऊ शकता. आता सध्याला रथ चालू आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.